मिरजेत जत करजगी घटनेमुळे दिल्ली निवडणुकीत भाजप विजयाचा जल्लोष रद्द. दिल्ली राजधानीमध्ये काँग्रेसला एकाही जागेवर खाते खोलता आले नाही, त्याबद्दल खेद व्यक्त. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या काँग्रेस पक्षाला टोला. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 27 वर्षांनी भारतीय जनता पार्टी पक्षाने दणदणीत विजय मिळवला. भारतीय जनता पार्टीतर्फे या विजयाचा जल्लोष संपूर्ण भारतभर साजरा केला जात आहे. पण जत करजगी या ठिकाणी 4 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्कार करून खून केल्याची दुःखद आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली असल्याने माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या आदेशानुसार मिरजेत जल्लोष रद्द करण्यात आला. विधानसभा निवडणुकीत 27 वर्षांनी भारतीय जनता पार्टीने पुन्हा दिल्ली काबीज केली आहे. या विजयासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच दिल्लीकर नागरिकांचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी अभिनंदन केलं आहे. ही राजधानी असून या ठिकाणी काँग्रेसची मोठी हार झाली. एकाही जागेवर काँग्रेस पक्षाने खाते खोलले नाही, याचा खेद व्यक्त करून आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी टोला दिला. यावेळी माजी महापौर संगीता खोत, बाबासाहेब आळतेकर यांनी जल्लोष रद्द केल्याची माहिती दिली.
दिल्लीमध्ये आता विधानसभेची निवडणुकीचा निकाल जाहीर होत चाललेला आहे. आज आपण जर बघितलं तर 27 वर्ष भाजप तिथं संघर्ष करतो. 2020 साली फक्त तिथं 8 आमदार आपले आले होते. आज आपण टीव्हीवर बघतोय मी, आज 48 आमदारापर्यंत गेलो आपण. जवळजवळ 40 आमदारांचं लीड तिथं आपल्याला मिळतं. ह्यामध्ये जर बघितलं तर सर्व जागावरती दिल्लीनं भाजपवरती विश्वास ठेवला, मोदी साहेबांवर विश्वास ठेवला आणि हे परिवर्तन घडलं गेलं. जवळजवळ 60.54, 60.54 एवढं मतदान झालं तिथं. त्या मतदानामध्ये आज खेदानं सांगू वाटतं आम्हाला की काँग्रेसला तिथं खातंही खोलता आलं नाही. Not single seat त्यांना काँग्रेसला तिथं मिळालेली नाही आहे. त्यामुळं देशामधलं आणि दिल्ली तर केंद्र आहे आणि त्या केंद्रामध्ये जर हे हाल काँग्रेसचे असतील तर बाकीच्या भागामध्ये काय हाल होईल हे तिने आत्मपरीक्षण तिथं करावं. ह्या दिल्लीचा झाला जो विजय, त्यामध्ये मोदी साहेब असतील किंवा लोकांनी जी मेहनत घेतली आणि लोकांमध्ये जे केजरीवालबद्दल निगेटिव्ह झालं की तो तुरुंगात गेला, भ्रष्टाचार केला, बाकी गोष्टी सगळ्या खऱ्या ठरल्या. लोकांनी त्या भ्रष्टाचाराला बाजूला काढून एक विकासाला माध्यम धरून आपण इथे मतदान केले. त्यामुळे दिल्लीकरांचं मी अभिनंदन करतो आणि निश्चितच ह्या 15-20 वर्षाचा कालावधी केजरीवालनी भोगला असेल, पण त्याच्यापेक्षा ह्या 5 वर्षामध्ये दिल्ली काहीतरी वेगळी एक राजधानी आहे, देशाची राजधानी आहे आणि ती वेगळ्या टाईपची आणि वेगळ्या माध्यमातून ती उभी राहील असा दिलासा निश्चितच मोदी साहेब आणि सर्व मंत्रिमंडळ देतील एवढा मला विश्वास आहे. आपण दिलेल्या परत एकदा आपल्या मतदानाचा निश्चित चांगला उपयोग होईल एवढे मी आपल्याला आश्वासन देतो.
आज तब्बल 27 वर्षानंतर दिल्लीमध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेच्या मार्गावर आहे आणि एक चांगलं यश भारतीय जनता पार्टीला दिल्लीमध्ये माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मिळत आहे. त्याबद्दल सर्व दिल्लीकरांचं अभिनंदन आहे. यामुळे आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष होत आहे भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या वतीने. पण काल जी जतमध्ये एक अमानवीय घटना घडली, एक 4 वर्षाच्या चिमुरडीवर बलात्काराची घटना घडली आणि याबद्दल सर्व स्तरातून निषेध व्यक्त होत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्या आरोपीला कडक कारवाई लवकरात लवकर करावी असे निवेदन आम्ही आज माननीय नामदार माजी पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने आपले जे गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही देत आहे. आणि आता जो दिल्लीचा जो सरकार आलेला आहे त्याचा जो जल्लोष आहे, माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सूचनेनुसार आम्ही आज जल्लोष इथं थांबवले करण्याचा रद्द केलेला आहे. आणि जतमधील ज्या चिमुरडीवर बलात्कार झालेला आहे त्या अमानवीय गोष्टीचा आम्ही आज परत एकदा निषेध व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.